प्राध्यापक लोक हे माझं त्या ठिकाणी त्या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देतात. त्यानंतर मी अंधशाळेत येतो आणि अंधशाळेच्या मुलामध्ये मी वाढदिवस साजरा करतो. त्या मुलांना, त्या शाळेला काही आर्थिक मदतही करतो. त्यानंतर मूकबधीर विद्यालय जे आहे त्या मूकबधीर विद्यालयाच्या मुलामध्ये मी जातो आणि त्यांच्यामध्ये मी वाढदिवस साजरा करतो. त्या अंध मुलांना मी माझ्या ते वाट पाहत असतील, मी गेल्यानंतर त्यांना खूप आनंद होतो. मुलं आणि मुली फार आनंद होतो त्यांना. त्याचप्रमाणे मूकबधीर विद्यालयामध्ये जातो, तिथले सुद्धा मुलं फार खुश होतात. कारण त्यांना असं वाटतं की बा आपली आपलं आपण दुर्लक्षित आहोत समाजामध्ये, पण या दुर्लक्षित घटकाला सुद्धा मुरकुटे हे भेट देतात आणि आपला वाढदिवस साजरा करतात. त्यामुळं त्यांना खूप आनंद होतो. आणि तिसरं नंतर की आपल्या देहरेच्या जवळ जे महिला, निराधार महिला आहेत, त्यांचं जे त्या ठिकाणी एक हे आहे आश्रम आहे, त्या आश्रमाला मी भेट देतो. नंतर गुहाळा या ठिकाणी अनाथ मुलाचं आश्रम आहे, त्या आश्रमाला भेट देतो. आणि त्या ठिकाणी या सर्व ठिकाणी मी माझ्या परीने आर्थिक मदत करतो की जाहिरातीमध्ये आणि बोर्ड वगैरे या प्रसिद्धीमध्ये पैसे घालण्यापेक्षा ते पैसे अंध मुलांना, अपंग व मुकबधीर मुलांना, अनाथ मुलांना, अनाथ महिलांना त्यांच्या दैनंदिन जीवनासाठी उपयोगी पडेल अशा तऱ्हेने आर्थिक मदत दरवर्षी मी करत असतो. आज आपण या ठिकाणी विक्रम भास्करराव बंगाळ, आपल्या मार्केट कमिटीचे सभापती सुधीर नवले, आमचे
विष्णुपंत डावरे, विष्णुपंत डावरे,
दावरे, त्यांना दुसरं दावरे अण्णा, पंत पंत दावरे अण्णा म्हणजे पंत, दावरे अण्णा कोणाला लक्ष देत नाही, पण पंत म्हणल्यावरती लक्ष.
पंत पंत.
भगवान सोनवणे, इतर सर्व ज्येष्ठ मंडळी आणि क्रीडा रसिक जे व्यायामात करतात ते सर्व व्यायामप्रेमी या सर्वांना सर्वांचे मी या निमित्ताने आभार मानतो आणि थांबतो.